जे मिळालं त्यातच आनंदी राहायला शिकलं पाहिजे, कारण हातातील बोटं सुद्धा शिकवतात की एकसारखं कोणी नसतो. इच्छेतून हक्कात आणि हक्कातून शब्दात जी उमटते ती खात्री, स्मृतीतून कृतीत आणि कृतीतून समाधानात जी दिसते ती जाणीव, मनातून ओठावर आणि ओठावरून पुन्हा मनात जाते ती म्हणजे आठवण. जग नेहमी म्हणते चांगले लोक शोधा आणि वाईट लोकांना सोडा, पण भगवान श्रीकृष्ण म्हणतात लोकांमध्ये चांगलं शोधा व वाईट दुर्लक्षित करा, कारण कोणीही सर्व गुणसंपन्न जन्माला येत नाही. अनेकदा आपल्याला राग आला की आपण लगेच अबोला धरतो, पण त्यामुळे संवादाचे दरवाजे बंद होऊन परिस्थिती अधिक चिघळत जाते. शेवटी संवाद हा सगळ्या समस्यावरचा उत्तम उपाय आहे, म्हणून संवादाचे दरवाजे बंद करू नका. मनाशी जोडलेलं प्रत्येक नातं खरंच खूप भावनिक असतं. दूर असेल जरी कोणी तरी मनात मात्र कायम असतं. दुःखाचे डोंगर कोसळले तरी आयुष्याने पुन्हा सावरायला शिकविले. सुखाचे पडणारे हळुवार चांदणे आयुष्याने पुन्हा पाहायला शिकविले. फुलाच्या वाटेवरच्या प्रीतीचा गंध आयुष्याने पुन्हा घ्यायला शिकविले. आपल्यासारखी गोड माणसे भेटली आणि आयुष्याने पुन्हा जगायला शिकविले. जिव्हाळ्याचे ऋणानुबंध असल्याशिवाय कोणी कोणाच्या आयुष्यात येत नाही. वेळ मिळाला की वेळ देणारे खूप असतात, पण वेळ नसताना सुद्धा जे आपल्याला वेळ देतात तेच खरे आपले असतात. पारखून घेतलं तर कोणीच आपलं नसतं आणि समजून घेतलं तर कोणीच परकं नसतं. थंडी क्षणाची पण गारवा कायमचा, ओळख क्षणांची पण आपुलकी कायमची, भेट क्षणांची पण नाती आयुष्यभराची, सहवास क्षणांचा पण ओढ कायमची, हीच खरी नाती मनाची. वयाचं काहीच देणघेण नसतं, जिथे विचार जुळतात तिथेच खरी मैत्री होते. आयुष्यात काही गोष्टी प्रयत्न करूनही मिळत नसल्या तरी त्याच्या मागे धावताना मिळालेला अनुभव बरंच काही शिकवून जातो. कमळाकडून शिकावे, चिखलात उगवून पण आपले अस्तित्व टिकवावे लागते. चांगलं घडण्यासाठी वाईट परिस्थितीतून जावंच लागते. रंग पाहून मनुष्याचा स्वभाव शोधू नका. निष्ठावंत आणि चांगले लोक नेहमी साधेपणाने भेटतात. चांगले कुटुंब आणि जीवाला जीव देणारे मित्र भेटणे म्हणजे दुसरं काही नसून जिवंतपणीच मिळालेला स्वर्ग आहे. जसे आहात तसेच राहा. नेहमी लोकांच्या आवडीनुसार बदलायचा प्रयत्न केला तर आयुष्य कमी पडेल. जगणं ठाऊक असणाऱ्यांना वागणं कसं असावं हा प्रश्न कधीच पडत नाही.
शुभ सकाळ म्हणजे शब्दांचा खेळ, विचारांची चविष्ट ओडी भेळ, मनाशी मनाचा सुखद मेळ आणि आपल्या जीवाभावाच्या लोकांसाठी सकाळचा काढलेला थोडासा वेळ. माणसाला जिंकायचे केवळ आपुलकीने, कारण वेळ, पैसा, सत्ता आणि शरीर एखाद्या वेळी साथ देणार नाही, पण माणुसकी, प्रेमळ स्वभाव आणि आत्मविश्वास तुम्हाला कधीच एकटे पडू देणार नाही. वळणावळणाची असते म्हणून ती वाट असते, क्षितिजापाशी झुकते म्हणून ते आकाश असते, क्षणोक्षणी रंग बदलते म्हणून ते जीवन असते आणि शब्दाविना जपली जाते म्हणून ती मैत्री असते. प्रतिक्रिया देण्यापेक्षा प्रतिसाद द्या, बदल नक्की घडेल, मग ती परिस्थिती असो वा मनस्थिती. मनाच्या गाभाऱ्यातून उमटलेली स्पंदने निरपेक्ष असली की कुठल्याही नात्यांच्या धाग्यात विश्वासाचे मणी अलगदपणे ओवले जातात. त्यासाठी फक्त विश्वास हवा. विषय शून्याचा असो नाहीतर अनंताचा, स्वाभिमान पुढे काहीच नाही. मधासारखा गोड परिणाम पाहिजे असेल तर मधासारखे एकत्र राहणे गरजेचे आहे, मग तो मित्र असो, परिवार असो वा संघटन. आयुष्यातील आनंदी क्षणासाठी पैशाने कमवलेल्या वस्तूंपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात. ज्याच्याजवळ निस्वार्थ असे माणुसकीचे धन असते, त्याला प्रसिद्ध होण्यासाठी कोणत्याही पद, पैसा अथवा प्रतिष्ठेची गरज भासत नाही. माणसाने श्रीमंतीचं कौतुक जरूर करावं, पण साधेपणाला दारिद्र्य कधीच समजू नये. वेळ चांगली असो किंवा वाईट, शब्दाला जागणं आणि शेवटपर्यंत साथ देणं हीच आपली ओळख आहे. नशिबाचं आणि मनाचं कधीच जुळत नाही, कारण मनात जे असतं ते नशिबात कधीच नसतं. काही व्यक्तीचे आयुष्यातील स्थान एखाद्या हारातल्या दोऱ्याप्रमाणे असते. दिसणे महत्त्वाचे नाही, तर असणे महत्त्वाचे असते.